न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
संगमनेर शहरातील इंदिरानगर परिसरातील जय जवान चौकात पतीने पत्नीची हत्या करून स्वतः आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना रविवार दिनांक सात सप्टेंबर रोजी दुपारी घडली. वैष्णवी संजय खांबेकर वय बावीस, माहेरचे आडनाव व पती कुलदीप सुनील अडागळे वय पस्तीस, इंदिरानगर हे दोघे मयत झाले आहेत. या घटनेने संगमनेरसह तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की वैष्णवी आणि कुलदीप यांचा दोन वर्षापूर्वीच प्रेमविवाह झाला होता. या दोघांमध्ये नेहमीच वाद उडत होते. त्यामुळे वैष्णवी ही माहेरी निघून आली होती. तिला घेण्यासाठी कुलदीप हा आला असता त्याने वैष्णवीची समजूत काढली व तिला घरात घरी आणत असताना या दोघात पुन्हा खटके उडाले आणि मोठे वाद झाले. यामुळे कुलदीप याचा राग अनावर झाला आणि त्याने पत्नी वैष्णवीचा गळा आवळून तिला ठार केले आणि स्वतः घराच्या छताला लटकत असलेल्या पंख्याला लटकून गळफास घेतला. दोघांचा मृतदेह घुलेवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात नेला असता दोघे मयत झाले असल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी यांनी दिली. याबाबत शहर पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. पुढील तपास पोलीस करत आहेत. संगमनेरहून शावेद शेख.